शेगावमध्ये होंडा शोरूमजवळून अज्ञात चोरट्याने अंदाजे 60 हजाराची ॲक्सेस मोपेड चोरली. शेगाव शहरातील जमजमनगर परिसरात होंडा शोरूमजवळून एका नागरिकांची मोपेड अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे. फिर्यादी शेख इब्राहिम शेख अब्दुल्ला, वय 45, व्यवसायाने बूट हाऊस शॉप चालक, राहणार जमजमनगर, अली कॉलनी, शेगाव यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार यांनी दिनांक 5 जुलै 2025 रोजी रात्री 10 वाजता आपली मोपेड गाडी MH 28 BY 5469 Suzuki access 125 फिकट पिवळ्या रंगाची होंडा शोरूमजवळ पार्क करून ठेवण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी 6 जुलै 2025 रोजी सकाळी 5 वाजता खाजगी कामानिमित्त गावाकडे जाण्यासाठी ते बाहेर पडले असता पार्क केलेल्या ठिकाणी ॲक्सेस मोपेड नजरेस पडली नाही. त्यांनी आसपास शोधाशोध सुरू केली असता गाडी कुठेही आढळून आली नाही. यावरून अज्ञात चोरट्याने गाडी चोरून नेल्याचा प्राथमिक संशय व्यक्त करण्यात आला आहे. चोरीला गेलेल्या ॲक्सेस मोपेडची अंदाजे किंमत 60,000 रुपये आहे. या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात अप क्रमांक 413/2025, कलम 302/2 भान्या 2023 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा तपास शेगाव शहर पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक निलेश गाडगे करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.